बायको आहे ती, त्यामुळे माझ्या मोठ्या बहिणी आहेत त्या. त्यामुळे माझ्यावर झालेल्या संस्कारामध्ये आपल्यापेक्षा वयाने मोठ्या माणसाची जेव्हा आपण भेटतो त्याचा मान सन्मान केलाच पाहिजे. आणि मी नेहमी तुम्हाला सांगते, माझ्यावर माझ्या आईने जे संस्कार केले त्या पद्धतीनेच मी वागणार सगळे.
काल ताई रात्री अमित शहांच्या घरी बराच वेळ बैठक चालू होती
मला त्याची काय माहिती नाही, मला त्याची मला कसं माहिती असेल, मी बारामतीतच आहे का नाही.
ताई, जिल्हा परिषद पंचायत समित्यांमध्ये देखील अशाच पद्धतीचे तुम्ही सक्रिय राहणार आहात?
अर्थातच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, महाविकास आघाडी आणि आमची इंडिया अलायन्स जिल्हा ग्रामपंचायतीपासून लोकसभेपर्यंत आम्ही पूर्ण ताकदीने एकत्र लढणार. आता कुठलं अलायन्स कसं ग्रामपंचायतीला कसं होईल, विधानसभेला जिल्हा परिषद पंचायत कमी, अर्थातच आमचे वरिष्ठ नेते ठरवतील ते, पण विधानसभा आणि लोकसभा ह्याच्यात महाविकास आघाडी पूर्ण ताकदीने लढेल. ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, कॉर्पोरेशन, नगरपालिका, महानगरपालिकेचा मॉडेल कसा असेल हे आमचे वरिष्ठ नेते आदरणीय सोनियाजी, आदरणीय पवारसाहेब आणि उद्धवजी आणि अलायन्स पार्टनर्स एकत्र मिळून ठरतील. पण अर्थातच ही लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येक इलेक्शन सगळ्या आघाडी पूर्ण ताकदीने लढतात, तसे आमची पूर्ण ताकदीने संविधानाच्या चौकटीत राहून आम्ही इलेक्शन लढतो.